श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि मी आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे चार फेब्रुवारी, वार मंगळवार आणि आज आलेली आहे रथसप्तमी. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण हळदी कुंकवाला सुरुवात करत असतो आणि रथसप्तमीला आपण हळदी कुंकवाची समाप्तीही करत असतो. रथसप्तमीचा दिवस भगवान सूर्यदेवांची उपासना केली जाते. भगवान सूर्यदेव हे तेज प्रकाशाचे प्रतीक मानले जातात आणि ग्रहांचे राजाही मानले जातात. भगवान सूर्यदेवांची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख, संपत्ती, सत्ता, वर्चस्व प्रदान होत असते. आजारपणापासून आपल्याला सुटकाही मिळत असते. तर आज रथसप्तमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या कुंडलीमधील जर ग्रह कुठेतरी कमी कमजोर झालेले असतील ना तर त्याचे काही ना दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतात. तर ते सर्व दुष्परिणाम दूर व्हावे यासाठी आपल्याला हा जो एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी, नोकरीत त्यांना यश मिळवण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. तुमच्या मुलांवरती कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. आज बघा, आज हा उपाय कशासाठी करायचा आहे तर प्रत्येक आईला असं वाटत असतं की आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा मुलगी कुठेही मागे न राहता ती पुढे जावे, प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. हा उपाय जो आहे तर तो उपाय तुमच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी तुम्ही करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगोदर व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. काय होतं, कधीतरी मुलांना नजरदोषचा सामना जो आहे तर तो करावा लागतो. त्यामुळे काय होतं की मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होत राहतो. मुलं मोठ्यांचे ऐकत नाहीत, आई वडिलांचेही ऐकत नाहीत. अभ्यासामध्ये ते खूप प्रयत्न करतात पण खूप अभ्यासही करतात, पण तरीही पाहिजे तसं त्यांना अभ्यासामध्ये यशही मिळत नाही. परीक्षेमध्ये गेल्यानंतर जे काही त्यांनी अभ्यास केलेला असेल तर तो सर्व विसरून जातो. नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असतात, अगदी खूप उच्च प्रतीचे शिक्षणही घेतात, पण तरीही त्यांना नोकरीमध्ये अनेक अडचणी येत असतात. हे का होतं तर कुठेतरी आपल्या कुंडलीतील ग्रह जे दोष आहेत तर ते कमजोर झालेले असतात, कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये काहीतरी दोष तयार झालेले असतात आणि त्यामुळेच हे जे सर्व काही परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळेच उद्या रथसप्तमी म्हणजे आज रथसप्तमी दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरती जर एक वस्तू उतरवून फेकली जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व दोष, अडचणी, संकटे, विघ्न, नजरदोष, चिडचिडपणा आणि आजारपण, त्यांचा हट्टीपणा कायमचा दूर होईल. काही मुलंही सतत आजारी पडत असतात, कंटिन्यू त्यांना हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, अशी परिस्थितीही असते. अशा वेळेस तुम्ही ज्या काही पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना हे उपाय जे आहेत तर ते करत चला आणि बघा याचे किती छान तुम्हाला फायदेही होतात. आता आज आहे रथसप्तमी आणि रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीतलावरती जे सूर्यास्त आलेले रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वी पृथ्वीतलावरती जे सूर्यतत्व आहे तर ते रोजच्यापेक्षा सहस्त्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत करत असतात. त्यामुळे या भगवान सूर्यदेवाची उपासना आपल्याला मुलांकडून सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे. मुलांना भू भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायला सांगायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वतः सुद्धा भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायचे आहे, भगवान देवाची पूजा अर्चना करायची आहे. आणि त्याचबरोबर आज हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी तुम्हाला पाच ते साडेनऊ जो कालावधी असतो ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते या कालावधीमध्येच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुमच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही. तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, वय कितीही असू द्या, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. ह्या उपायाने मुलांना फायदाच होणार आहे. त्यांची नजर जी आहे तर ती निघून जाणार आहे. माझा मुलगा आता कुठेतरी बाहेर गेलेला आहे, मग तो सुखरूप घरी यावा, माझी मुलगी सुखरूप घरी यावी, असं प्रत्येक आई वडिलांनाच वाच वाटत असतं. त्यामुळेच आपल्याला जे काही उपाय असतात तर ते करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आता उपाय करण्यासाठी एक उतारा आपल्याला तयार करायचा आहे. हा उतारा कशा पद्धतीने करायचा आहे तर ते पहा, ते आपण बघणारच आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वामींची आपल्यावरती कृपा होण्यासाठी, आपल्या मुलांवरती कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थही लिहायला विसरू नका. काय करायचं आहे तर तुम्हाला एक उतारा तयार करायचा आहे. एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये आता हे जे काही दोन ते तीन वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला एकत्रच ठेवायच्या आहेत.
एखादा उपाय ज्यावेळेस आपण करत असतो ना तर त्यावरती आपण पूर्ण भक्ती आणि श्रद्धा आणि विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर उपाय करत असताना इतरांना सांगायचाही नसतो, म्हणजेच तो गुप्त आपल्यालाच ठेवायचा असतो. कारण आपल्या शेजारी असतात ते रिलेटिव्ह असतात, त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही भावना आहे ते आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे जो काही दोष आहे तर तो आपल्या उपायांवरती होऊ शकतो. त्यामुळे उपाय नेहमी गुप्त ठेवत चला. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम त्या प्लेटमध्ये तुम्हाला माती जी असते ती रोडवरची माती असते ती घ्यायची आहे. ज्या ठिकाणी तीन वाटा एकत्र येतात ना त्या ठिकाणची माती तुम्हाला घ्यायची आहे, थोडीशी त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. आता जर तुम्हाला अशी माती भेटली नाही तर तीन वाटा एकत्र येतात अशी माती नाही भेटली तर रोडची कुठलीही माती तुम्ही घेऊ शकता आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला कडुलिंबाचा पाला, ज्यामध्ये चौसष्ट योनींचा निवास करत असतात, या कडुलिंबाचा पाला तुम्हाला ठेवायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये लसूणच असतो बघा, लसणाच्या ज्या पाकळ्या असतात त्यावरती जे साल असते ती बघा, ते थोडंसं साल तुम्हाला त्यामध्येही ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या घरातील झाडू असतो तर त्या झाडूचा एक फळ तुम्हाला तोडायचा आहे आणि तोही त्यामध्येच ठेवायचा आहे. तुम्हाला यामध्ये थोडंसं मीठ व व पाच सुकलेल्या लाल मिरच्या असतात त्या त्या सर्व ठेवायच्या आहेत. आता यातलं एखादं साहित्य तुम्हाला नाही भेटलं तरीही चालू शकतं, ज्या तुमच्याकडे सामान असेल त्या तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. उतारा तयार झाल्यानंतर सर्वात प्रथम काय करायचं, तर आता घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करायचा आहे, हे लक्षात ठेवा. काय करायचं तर तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर मुलांच्या डोक्याकडून ते पायापर्यंत सात वेळा या वस्तू उतरवायच्या आहेत. आणि उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणची नजर लागली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आई वडिलांची, शेजाऱ्यांची, पाजाऱ्यांची, आलेल्या गेलेल्यांची, सर्वांची जी नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे. त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा दूर होऊ दे, अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीत यश मिळू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ह्या सात वेळेस उतरवायच्या आहेत. उतरल्यानंतर घराच्या बाहेरच यायचं आहे. बाहेर आल्यानंतर तुम्हाला या वस्तू एखाद्या झाडाखाली तुम्हाला टाकूनही द्यायच्या आहेत किंवा रोडच्या कडेला वगैरे तिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तिथल्या तुम्हाला त्या वस्तू टाकूनही द्यायच्या आहेत. एखाद्या पेपरमध्ये तुम्ही ह्या वस्तू एकत्र करून तेथे जाळूही शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो काही उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही ज्या काही वस्तू आहेत त्या टाकायच्या आहेत. तर नक्की तुम्ही हा उपाय आहे तर तो आज करा. आज आहे रथसप्तमी. रथसप्तमी दिवशी जर हा उपाय केला तर तुमच्या मुलांची खूप प्रगती होईल. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.